अब्दुल लाट तालुका शिरोळ येथे कोट्यावधी रुपयांचे प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम सुरू आहे. संबंधित आरोग्य केंद्र प्रशस्त होणार आहे. अब्दुल लाट प्राथमिक आरोग्य केंद्राचे नूतन इमारतीचे बांधकामाकडे लक्ष कोण देणार नाही, त्यामुळे मनमानी पद्धतीने कंत्राटदार काम करतोय, अशी नाराजी ग्रामस्थातून होत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र इमारतीसाठी कोट्यावधीची इमारत बांधकाम चालू आहे. या बांधकामाकडे कुणाचे लक्ष नसल्याचे पाहून कंत्राटदार भेसळ मटेरियल वापरत आहे, असे बोलले जात आहे. काही महिन्यापूर्वी बांधकाम चालू असताना विकृत कर दर्जाची वीट वापरली म्हणून ते उपअभियंता मडिवाळ यांना सांगण्यात आले. पण मडिवाळ यांनी पाहून वीट बदलाय सांगतो असे सांगून वेळ मारून नेऊन स्लॅब लेवलपर्यंतचे काम पूर्ण केले. दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रशांत आवळे व जनआरोग्य समिती सदस्य सतीश कुरणे हे भेट देण्यासाठी गेले असता तशाच पद्धतीची माळकट अशी निकृष्ट पद्धतीची वीट पाहायला मिळाली. ते उपअभियंता मोबाईलवरून यांची माहिती दिली असता पुन्हा एकदा वीट बदलून घेतो असे सांगण्यात आले. कोट्यावधी इमारतीवर खर्च होणार असून अशी निकृष्ट दर्जेचे मटेरियल वापराबाबत सतीश कुरणे यांनी नाराजी व्यक्त केली. आता पाहावे लागेल या बांधकामाचं काय होणार, वीट बदलणार की पुन्हा मडिवाळ परत येणार, यावर सरपंच व डॉक्टर कदम यांची प्रतिक्रिया काय असेल ते पाहावे लागेल.